या छोट्याशा वन ॲक्ट प्लेमधून, थोड्याशा नाटिकेमधून मोबाईलच्या मोबाईलचे होणारे दुष्परिणाम, हल्लीचे लहान लहान मुलं पाहिले तर घरी आईचा, वडिलांचा, कोणाचा तरी मोबाईल घेतात आणि पाहत बसतात आणि त्याचं व्यसन लागतं. आणि म्हणून मोबाईलचे दुष्परिणाम भविष्याच्या जीवनामध्ये फार भयानक आहे. यासाठी मी सर्व विद्यार्थ्यांना या इयत्ता सातवीच्या वर्गाने तुम्हाला जो संदेश दिलेला आहे त्याचं सर्वांनी तंतोतंत असं पालन करायचं आहे. आजचं शालेय तपासणीच्या निमित्ताने आलेले पथक आपल्याला मध्ये सकाळपासून आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी चांगला प्रतिसाद दिला. सर्वांना एक शेवटची सूचना करतो की आज तुम्हाला 5 ते 10 मिनटं अगोदर सोडलं जाईल. प्रत्येकाने वेळेवरती सावकाशपणे रस्त्याने घरी जायचं आहे. नदीला पाणी आहे. नदीच्या पुलावरून जात असताना कोणीही खाली डोकवायचं नाही. एक साथ.